नमस्कार मंडळी, तर आज म्हण घेऊया, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. अर्थ अगदी सोपा आहे. तुम्हाला दैवाची किंवा देवाची साथ असेल तर विना सायास कुठलेही कष्ट न करता सगळं यश, सगळ्या सुखसोयी अगदी खाटेवर बसल्यावरती पण मिळतील. आता माझी एक मैत्रीण आहे बरं का, त्या तिघी बहिणी, त्यांना एक भाऊ आहे. तर तो भाऊ काय म्हणायचा, मी इतका नशीबवान आहे, सकाळी एका बहिणीकडे, दुपारी एका बहिणीकडे आणि रात्री एका बहिणीकडे मी जात जाईन, मस्त जेवण खाण करत जाईन. आणि खरंच तसंच त्यांनी आयुष्यभर काढलं. त्या बहिणी त्याचे इतके लाड करायचे एकुलता एक भाऊ म्हणून. तो आला की अगदी त्याची तेल पाण्याने आंघोळ कर, खायला प्यायला दे. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, असं आयुष्य त्या भावाने काढलं. पूर्वीच्या काळी ठीक होतं हो, घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती होती, चार पाच जण कमवायचे, मग एखाद्या माणसाने बसून खाल्लं तरी काही वाटायचं नाही, उलट त्याचं कौतुकच व्हायचं, चेष्टा मस्करी व्हायची. पण आता तसं नाही आहे. तुम्ही कष्ट केले नाहीत तर भाकरीसुद्धा तुम्हाला कोणी देणार नाही. आणि खरंचच आहे, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, असं आता नाही आहे. तुम्ही जर कष्ट केले तरच तुम्हाला यश मिळणार आहे. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.